नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू. अरे बापरे, किती गरमी आहे. पाऊस तर खूप आला, पण असा आला की फक्त दोन ते तीन दिवस राहिला आणि ते सततच राहिला, आपल्याला घराबाहेर पडू दिलं नाही. तर मग काय, आता गेला तर पूर्ण गेला की माहीत नाही केव्हा येणार. इतकी गरमी करून राहिला की सोडून द्या. इथे किचनमध्ये आलं किंवा बाहेरही गेलं आणि रात्रीच्या वेळेत इतकी गरमी करून राहते की काही बोलायचं कामच नाही. घरात राहावंसं वाटत नाही, फक्त बाहेर बसावंसं वाटते. बाहेर छान थंड वातावरण असते आणि घरात घर पूर्ण गरम गरम असते. तर मग काय, तुम्ही असंच करता का? किचनमध्ये आपण स्वयंपाक करता करता जर थोडं काही म्हणजे खाली सांडलेलं असेल तर आपण असंच करून किचनमध्ये पुसता का? हाताला चटके का लागत नाही, पण आपली किचनमधली गॅस स्वच्छ ते स्वच्छच राहिली पाहिजे. तसंच माझंही काम आहे. पण असो, असं सगळ्यांनीच करायला पाहिजे, कारण की गॅस जर खराब झाली तर तेव्हा के किडे आणि माशा केव्हाही येऊ शकतात. म्हणून थोडं का होईना पण साफ करत असते. तर मी केल्या होत्या भाकरी. भाकरी तुम्ही हातावरच्या कशा करतात तशा मी केल्या आहे. हातावरच्या भाकरी करत म्हणजे कणकीच्याच होत्या. जे काही ता म्हणजे पीठ आहे आपलं, कण कणिक आहे, गव्हाचं पीठ, त्याच्याच केल्या होत्या. हे बघू शकता कशा करता, अशा थापून बघायच्या करायच्या. तुम्हाला करता येते का? आता प्रत्येकालाच करता येते, कसं का करता येणार नाही, कारण की भाकर आता सगळ्यालाच जमतं. फक्त ज्वारीची करताना थोडं कठीण जातं, ते पण मला जमतं. थोडं थोडं करून बघितलं तर सगळंच करता करता येतं. तर इकडे बघा, पूर्ण गोळा छान असा मळून घेतला, छान त्याला तेल लावून घेतलं. आपण मेहनत केली तर आपल्याला फळ मिळतंच, तशासारखं झालं आहे. पहिलं मला काहीच करता येत नव्हतं, ते आता मी हळूहळू हळूहळू जसं वय वाढत जातं तसं तसं माणूस काही ना काही शिकत जातं, तसंच झालं आहे. इकडे बघू शकता, तिकडे भाकरी टाकलेली होती. हे बघा, करून दाखवत आहे तुम्हाला. करून बघितली तर सगळंच होतं, तसंच झालं आहे. आता मी सगळंच म्हणजे आता वयानुसार काय ना, मुलं झालं, मुलं बाळं झाली तर त्यांना बघता बघता सगळंच करावं लागतात. आता भाकर क थापाची म्हटले तर अशी थापत वगैरे नाही नव्हती, पहिले हातावरच करत होती, हातावरची मळून जात होती. पण हे आता मिस्टरांनी शिकवली की असंच करून बघायचं. असं केल्यानंतर ते छान अशी पसरत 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 जाते आणि छान भाकर बनते. तर खरंच मी आता ट्राय नेहमीच करते अशी आणि सगळ्यांनाच आवडली. एक वेळ आम्ही गावाला केलं होतं तर ते म्हणत होते, बापरे किती छान भाकरी करता येते. मग मी सांगितलं की देवांशूच्याच बाबांनी मला शिकवलेलं आहे. तर हो, छान अशी भाकरी त्यांनी थापायला मला शिकवली आहे. तिकडे बघू शकता, भात केला होता, भात झाला होता, मसाला भात बनवला होता. मुलाला आवडतो आणि आम्ही आम्ही आम्हाला सगळ्यालाच आवडते मसाला भात. मसाला भात बनवला आणि थोडंसं खाल्लं की झालं. मग इकडे आले होते दुपारच्या टायमाला बंदर. तो रात्रीचा व्हिडिओ होता, हा हा दुपारचा व्हिडिओ आहे. जेव्हा मी बसली होती बाळाला घेऊन, खेळवत होती बाळाला, तेव्हा हे बंदर अचानक आले आणि बघा एकावर एका मागोमाग एक सगळेच आले. आणि यांना आता जंगलामध्ये काहीच खायला मिळत नाही म्हणून हे आता गावाकडे फिरकत असतात. आता आपणच त्यांचे जंगल नाहीसा केला तर ते का आपल्या गावात फिरकणार नाही, कारण त्यांना कायला खायला काही मिळत नाही. खायला काही असतं तर ते आपल्या इकडे आले नसते. बघू शकता, एका मागोमाग एक सगळेजण आले, कारण की यांची एक गँग एका वेळेस येते आणि सगळं नाहीसं करून टाकते.
तिकडूनच येतात. नेहमीचा त्यांचा तोच रो म्हणजे त्यांचा वे तोच आहे. तिकडूनच यायचं आणि तिकडूनच जायचं. एका एक पाठोपाठ पाठोपाठ येतात आणि त्या मोठ्या गाडीवर येऊन पटाक पटाक उड्या मारतात, टिनावर उड्या मारतात आणि इकडे तिकडे फिरक फिरक करतात आणि चालले जातात. आता सगळ्यांकडे हीच परिस्थिती आहे. कुणाकडे कोणत्याही शहरात जा, तुम्हाला बंदर दिसणारच, कारण की जंगल आपणच कापलेले आहे आणि जंगल सोडून हे आता गावाकडे चालले आहे. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब. Bye bye.